लिफ्ट मधून उद्धव ठाकरे साहेब आज चंद्रकांतदा त्यांची काही बोलणी झाली वाटतं आणि एका लिफ्ट देवेंद्र फडणवीस आणि उद्धव साहेब गेलेत याचा अर्थ तुम्ही समजून घ्या की आमचे काही वैयक्तिक भांडणं नाहीत उद्धव साहेबाला जे काही मिसगाईड करतायत संजय राऊत सारखे कदाचित त्याचा प्रत्यय त्यांना आला असावा आणि हे राजकीय भांडण वेगळं परंतु वैयक्तिक रिलेशन हे प्रत्येकाच्या प्रत्येकाबरोबर असतात आणि ते कधी तुटू नयेत बाळासाहेब ठाकरे असे म्हणायचे की तुमचे कधीही कोठभेद असावेत पण मनभेद नसावेत हे मनभेद नसावेत ते त्याचं उदाहरण आज तुम्हाला पाहायला मिळालं आहे महाराष्ट्राची संस्कृती जपायचं काम अशा नेत्याने केलं पाहिजे आणि त्याचा चांगला मॅसेज हा समाजामध्ये जातो म्हणून मी याला कोणताही गैरसमजत नाही अत्यंत चांगला भेट त्यांची झाली त्याबद्दल आम्हाला समाधान आहे पण आज संजय राऊतांनी आणखी एक वक्तव्य करून वाद निर्माण केला आहे तो हा की महाविकास आघाडीमध्ये निवडणुकीला सामोरं जात असताना कुणाचा तरी मुख्यमंत्री म्हणून चेहरा असल्याशिवाय संजय राऊतला नेमका कुणाचा चेहरा पाहिजे हे त्यांनी पहिले ठरवलं पाहिजे त्यांना जर उद्धव ठाकरे साहेबांचा चेहरा पाहिजे असेल तर मला वाटत नाही की काँग्रेस तो ऍक्सेप्ट करेल किंवा काही सभा मागे झाल्यात त्यामध्ये खुर्चीमध्ये सुद्धा बदल त्यांना आवडत नव्हता तर ते उद्धव साहेबांचा चेहरा घेऊन पुढे निवडणूक लढतील याची शक्यता नाही एक वेळेला ती आघाडी तुटेल परंतु असा चेहरा समोर येणार नाही हे ये तेवढं सत्य आहे म्हणून जर तुम्ही यावर कोणत्याही काँग्रेस नेत्याची प्रतिक्रिया जर घेतली तर तो यावर काही भाष्यच करणार नाही हे तेवढंच खरं आहे कारण की त्यांना आता मोठ्या भावा महत्वाच्या भूमिकेत ते आल्यामुळं त्यांना स्वतंत्र लढायची सुद्धा कुमकुमी असल्यामुळं ते महाविकास आघाडीमध्ये रातील का शक्यता कमी आहे परंतु जयंत पाटील मात्र असे म्हणत आहेत की महाविकास आघाडी सरकार म्हणून आम्ही उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात लढलो त्यामुळे आमच्यामध्ये एक काहीतरी निर्णय होऊन येत्या काळामध्ये एक चेहरा आमच्याकडे पण पुढे येऊ शकतो मला वाटतं शरद पवारांच्या नेतृत्वात लढले असावे उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात नाही तर त्यांनी चेहरा वापरला होता शरद पवारांचा आणि मग जयंत पाटलांच्या मनामध्ये काहीतरी चाललं असावं असं एखादी शंका यायला सुरुवात झालेली आहे आणि म्हणून असे काही जरी असलं तरी या महाविकास आघाडीमध्ये बिघाडीला सुरुवात झालेली आहे संजय राऊतने त्याच्यामध्ये काडी टाकलेली आहे आता ती आग कुठपर्यंत जाईल याचा काही नेम नाही मुख्यमंत्री रवीर राणा काय बोलतो याला जास्त महत्व नाहीये आता सगळेजण भविष्य सांगायला लागलेले ते अशा भविष्य सांगण्यावर काही होत नसतं याचा निर्णय हे महायुतीतले नेते हे घेत असतात आणि उद्धव साहेबांनी काय भूमिका घ्यावी हा त्यांचा प्रश्न आहे म्हणून एक निश्चित आहे की ही महाविकास आघाडी आता टिकणं शक्य नाही आहे याची सुरुवात आजपासून झालेली आहे आज जे शेवटचं विधानसभेचं अधिवेशन आहे तसंच महा युतीचं त्या महाविकास आघाडीचं त्या महाविकास आघाडीचं सुद्धा हे शेवटची युतीची पायऱ्यावर बसण्याचा हाचा प्रकार होता यापुढे ते एकत्र दिसणार नाही असं भविष्यात दिसतंय